परत एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महावितरणच्या आंतरप्रादेशिक नाट्य स्पर्धेनिमित्त नागपूर येथे मी आलेलो आहे आणि या स्पर्धेनिमित्त नागपूर फिरण्याचाही योग आलेला आहे. आणि ही आमची जी स्पर्धा आहे ती वसंतराव देशपांडे नाट्यगृह येथे पार पडली आणि आमचं आमदार निवास येथे राहण्याची सोय होती. तर ह्या स्पर्धेमध्येही आपल्याच कोकण परिमंडळ नाटकाला पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे.
नागपूरमध्ये चिंचोली या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी हे समोर जे दिसतंय तिथे बाबासाहेबांचं जे सर्व सामान आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या वापरातला त्यांचा कोट असेल, त्यांची टाय असेल, त्यांचे टोपे असतील, असं सर्व संग्रह नानकचंद रत्तूंकडे होता तो दिल्लीला असताना, आणि तो त्यांनी हा संग्रह इथे या म्युझियममध्ये ठेवलेला आहे. सध्या तिथे फक्त फोटोज आहेत आणि ते केमिकल प्रोसेससाठी तो सर्व संग्रह बाबासाहेबांचा कोट असेल, टोपी असेल, ती गेलेली आहे. आणि हा आता पूर्ण गव्हर्नमेंटनी एरिया डेव्हलप करणार आहे. हे सर्व इथे विहार आणि सर्व आपल्याला दिसतंय, हा पूर्ण मोठा परिसर डेव्हलपिंग चाललेलं आहे आता सुंदर प्रकारे. सुंदर असं बुद्धांचं ठिकाण आपल्याला निश्चितच या 2-3 वर्षात बघायला मिळेल. आणि इथे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्तही खूप गर्दी असते. त्यावेळेला पूर्ण आपला समाज इथे बाबासाहेबांच्या वस्तू पाहण्यासाठी येत असतो. आज आम्हाला खूप असा अभिमान वाटतोय बाबासाहेबांचे वस्तू पाहून. म्हणजे बघाल तर किती कसं राहायला पाहिजे, व्यवस्थित टापटीप ड्रेसेस, बाबासाहेबांचं जे कलेक्शन होतं त्या काळी ड्रेसेसचं, टायसचं, खूप सुंदर. म्हणजे आपल्याला आदर्श घ्यावा त्यांच्याकडून, कसं राहायला पाहिजे आपण. तर हे बघून आपल्याला, मला आज तर खूप भारावून आलं आहे. खूप असं सुंदर असं ठिकाण आज मला आमचे रत्नागिरीला असणारे आणि आता सध्या नागपूर येथे असलेले SM Patil sir यांनी आम्हाला आता फिरायला आणलेलं आहे. सुंदर. पाटील सर, काय सांगाल या ठिकाणाबद्दल? हे काय ठिकाण, कुठलं आहे?
हे चिंचोली गाव नागपूरपासून साधारणतः एक 16-17 किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे. ते स्तूप आहे आणि त्या स्तूपामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या वस्तू वापरल्या, मग ते टाईपरायटर असो, त्यांच्या लिहिण्याचा पेन असो, त्यांचे कपडे असो, टोपी असो, इत्यादी वस्तू इथे दान स्वरूपात देण्यात आल्या आणि ते इथे संग्रहित करून ठेवण्यात आले. परंतु कालांतराने त्यामध्ये अशी कीड लागणे म्हणा किंवा ते खराब होणे असे प्रकार झाले. मग ते आता केमिकल ट्रीटमेंटसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहे आणि आत्ताच माहिती घेतल्याप्रमाणे वर्ष ते 1.5 वर्ष त्यांचं ट्रीटमेंट झाल्यानंतर ते परत येऊन हे जे नवीन स्तूप बघताय या नवीन स्तूपामध्ये ते पूर्ण ठेवणार आहेत आणि जनतेसाठी नंतर मग ते कालांतराने ओपन होईल. तर अशी या चिंचोली शांतिवनची ही माहिती.
खूप सुंदर आणि लोकांसाठी हे पर्यटन स्थळच होईल. आणि ह्या वस्तू बघून पण आपल्याला प्रेरणा मिळते. म्हणजे बाबासाहेबांनी जे ज्या गोष्टी वापरलेल्या आहेत त्या काळी एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी वापरल्या आहेत. म्हणजे राहायचं कसं टापटीप हे बाबासाहेबांनी आपल्याला आदर्श घडवून दिला आहे. तो आपण निश्चितच त्याचा आदर्श घेऊया. धन्यवाद.
भंतेजी तिकडे राहते आणि हे मग बाकी कोणी पर्यटक आले म्हणा किंवा
हां, आणि हे बाकी पर्यटकांसाठी राहण्याची व्यवस्था.
राहण्याची व्यवस्था
आणि हा स्तूप आहे मेडिटेशनसाठी.
हा मेन बस मेन.
हा मेडिटेशनसाठी. आणि हे जे राहील ते आपलं इथे सर्व जे तिथे आहे त्या ह्याच्यावरती त्यांना जुन्या इमारतीमध्ये ते इथे शिफ्ट होणार आहे आपलं सर्व.
हो ते इथे होईल.
आता केमिकल प्रोसेस झाल्यावरती 1-2 वर्षात हे शक्य होईल ना आपल्याला?
हो, 1-1.5 वर्ष 2 वर्ष शक्य होते. तोपर्यंत त्यांचं डेव्हलपमेंट होते आणि जेव्हा ते येईल पूर्ण मग याचं इनॉग्रेशन,
हां, येस.
तोपर्यंत डेव्हलपमेंट
म्हणजे डेव्हलपमेंट पण अंतिम टप्प्यात आहे ते, म्हणजे 90% झालेलं आहे काम.
हा जवळपास जेवढं आपल्याला हिस्टॉरिकली किंवा आपल्या धर्माशी रिलेटेड हे आहे तेवढं झालेलं आहे.
हां,
म्हणजे एकतर मेन मेडिटेशन सेंटर हे आपल्या ह्याच्यातच आहे.
हो.
त्याच्यानंतर आता इथे राहण्याची व्यवस्था केली, इथे सगळे त्यांचे कपडे वगैरे सगळे असतील. मेन याच्यात भंतेजींना राहण्यासाठी मागे व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
बौद्ध वृक्ष हा मोठा होणार. हा 10-12 वर्षामध्ये हा हे राहील. एंट्रन्स पण खूप मोठा आहे याचा आणि सुंदर बनवलं आहे अशोक चक्र.
It's caught in the crossfire. It's caught in the.